नमस्कार, मी डॉक्टर विजय कस्सा, लॅप्रोस्कोपी आणि मूळव्याध तज्ज्ञ, सूर्या हॉस्पिटल, kolhapur. मी आपल्या सर्वांचं सूर्या हॉस्पिटल तर्फे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर व्हिडिओ सिरीज आपण एक नवीन सुरू करतोय. हे व्हिडिओ सिरीज सुरू करायचं कारण असं की आता उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळ्याबरोबर मूळव्याध आणि त्यासंबंधीचे आजार वाढत जातात आणि ते पेशंटसुद्धा वाढतात. त्यामुळं त्याबद्दल जरा जनजागृती करण्यासाठी आपण ही व्हिडिओ सिरीज सुरू करत आहोत. त्यात आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपण देण्याचा प्रयत्न करू. मूळव्याध हा आजार असा आहे की सर्वसामान्यपणे लाजेखातर त्याविषयी बोललं जात नाही किंवा डॉक्टरांना दाखवलं जात नाही आणि आजार बळावत जातो. तरी आपल्या कोणाला मूळव्याधीबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंट करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवर फोन करून किंवा एस एम एसद्वारे, व्हॉट्सअपद्वारे प्रश्न विचारू शकताय किंवा प्रत्यक्ष सूर्या हॉस्पिटलला येऊन मला भेटू शकताय.